तर बघा मैत्रिणींनो, अगदी अवघ्या 5 मिनिटाच्या आतमध्ये एखादी स्वीट डिश तयार होऊ शकते का? तर हो, अगदी आपण ताटं जेवायला तयार करतोय तोपर्यंतच ही करून आपल्या ताटामध्ये एखाद्या वाटीत लगेच स्वीट डिश आपण घेऊन खाऊ शकतो. तर ही कोणती स्वीट डिश आहे, लगेच आपण सुरुवात करूयात. तर ही स्वीट डिश आहे खारीची खीर. तर बघा, मी 2 खाऱ्या घेतलेल्या आहेत. आपल्याला बेकरीमध्ये आपण चहाबरोबर खारी खातो तर ती खारी आहे. तर बघू शकता मी 2 खाऱ्या घेतलेल्या आहेत. आता या 2 खारीची आपण खीर बनवणार आहोत. तर हलक्या हाताने आपण खारीचा थोडासा भुगा करून घ्यायचा. तर जास्तही बारीक भुगा करायचा नाही, अगदी जाडसर असा हाताने थोडंसं दाबून भुगा करायचा. तर तुमचं जर खारी खाऊन झाल्यानंतर खाली जो भुगा राहतो तोही तुम्ही घेऊ शकता, पण अगदीच बारीक भुगा घेऊ नका, थोडासा जाडसर घ्या. तर अशा पद्धतीने आपण 2 खारीचा भुगा घेतलेला आहे. आता लगेच गॅसवरती आपण पॅन ठेवायचं, त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं आणि तूप तापलं की त्यामध्ये टाकायचा खारीचा भुगा. तर आता खारी ही अगोदरच बेक झालेली असते, भाजली गेलेली असते, पण तुपामध्ये जर परतली तर त्याचा फ्लेवर खूप सुंदर येतो. मंद गॅसवरती आपण आता एखादा मिनिटभर हा भुगा परतून घेणार आहोत. तर हलकसर परतून घेऊयात. तर मस्त अशी खारी ही त्या तुपामध्ये मस्त परतली गेली की अख्ख्या खिरीला खूप छान फ्लेवर येतो. आता याचबरोबर आपण घालणार आहोत त्यामध्ये ड्रायफ्रूट्स. तर खारीबरोबरच आपण ड्रायफ्रूट्स, आपल्याला खिरीमध्ये जे ड्रायफ्रूट्स घालायचे ते आपण घ्यायचे आणि या खारीबरोबरच आपण ते पण छान मस्त परतून घ्यायचे. म्हणजे ही जी खीर होणार आहे तयार, तर तोंडात टाकल्यानंतरच लगेच मेल्ट होते आणि हे ड्रायफ्रूट्स परतल्यानंतर थोडेसे क्रंची होतात, ते दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतात. तर आता हे दोन्हीही आपल्याला साजूक तुपामध्ये परतून घ्यायचे एखादा मिनिटभर. आता लगेच आपण घालणार आहोत त्यामध्ये दूध. तर दूध जर ऐन वेळेस तुमच्याकडे जास्त अवेलेबल नसेल तर थोडंसं दूध आणि थोडंसं पाणीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण दूध जर घातलं फक्त तर अगदी या खिरीला छान असा दुधाचा मस्त फ्लेवर आणि चवही छान येते. आता हलकंसर हलवून घ्यायचं. आता एकदा दूध आपण त्यामध्ये टाकलं की खारी लगेच भिजते पण आणि शिजली पण जाते, त्याला काही जास्त शिजायला जास्त वेळ लागत नाही. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये टाकायची विलायची पावडर. मस्त फ्लेवर येतो विलायची पावडरचा. आता त्यामध्ये थोडंसं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला टाकायची राहिलेली आहे आपण त्यामध्ये साखर. तर आता साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकताय. तर मी घालते 2 ते 3 चमचे मी साखर घालणार आहे त्यामध्ये.
जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही एखादा चमचा जास्त वाढवू शकता. आता साखर विरघळेपर्यंतच हलवायचं आहे, कारण खारी तर लगेच शिजली गेलेली आहे त्यामध्ये. आता साखर विरघळल्यानंतर आपल्याला ही खीर किती दाटसर किंवा किती पातळ आहे हे पाहायचं आहे आणि त्यानुसार आपण आता पुन्हा त्यामध्ये घट्ट असेल तर आपण त्यामध्ये दूध थोडंसं वाढवून घ्यायचं आहे. तर आता मला थोडीशी दाटसर वाटते, तर त्यामुळे मी पाववाटी अजून दूध टाकते. तर दुधाचा फ्लेवर त्यामध्ये खूप सुंदर येतो. आता दूध टाकल्यानंतर थोडीशी खीर वाढलेली आहे, त्याच्यामुळे एखादा चमचा साखर तुम्ही अजून थोडीशी वाढवू शकता. तर बघा आता ही खीर आपली मस्त अशी तयारसुद्धा झालेली आहे. अगदी शिजण्याची वाट बघायची नाही किंवा जास्तही वेळ लागत नाही, जास्त इन्ग्रेडियंट लागत नाहीत त्याला. तर एकदा साखर विरघळली की आपली खीर तयार झालेली आहे. तर बघा मस्त अशी झालेली खीर आपण आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता अचानक आपल्या घरी जेव्हा गेस्ट किंवा पाहुणे आलेत, आपला स्वयंपाक तयार झालेला आहे, भाजी पोळी वरण भात, पण स्वीट डिश म्हणून काय पटकन करावं, तर हे ऑप्शन अतिशय अगदीच चांगलं आहे. कमी वेळेत पटकन ताटं करेपर्यंत आपण ही खीर ताटामध्ये वाटीमध्ये लगेच वाढू शकतो आणि मस्त पाहुण्यांना छान असं जेवण देऊ शकतो. तर आता ही खीर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून पण सांगा. कमी वेळेत ही खीर तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.